नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी. या वर्षामध्ये रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा फायदा. जाणून घ्या सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी सरकार वेळोवेळी पेन्शनधारकांसाठी नवनवीन अपडेट्स आणि बदल करत असते. मित्रांनो, 1986, 1996, 2006 आणि 2016 पूर्वी आणि नंतर निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचारी आणि इतर पेन्शनधारकांसाठी अलीकडेच काही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. पेन्शनची गणना, वाढ आणि इतर फायदे लक्षात घेऊन हे बदल करण्यात आलेले आहेत. हे नवीन बदल झाले आहे मित्रांनो, पहा का नवीन बदल झाले आहेत. तर पेन्शनची गणना करण्याची नवीन पद्धत. आता पेन्शनचे नवीन सूत्रानुसार पुनर्मूल्यांकन केले जाईल. महागाई भत्त्यात वाढ, डीएमध्ये वार्षिक आधारावर सुधारणा करण्यात आली आहे. सुधारित वेतन श्रेणीचा लाभ 1986, 1996, 2006 आणि 2016 नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. कौटुंबिक निवृत्ती वेतनात सुधारणा. मित्रांनो, कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली आहे. जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेत बदल. काही कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेचा पर्याय देण्यात आलेला आहे. पेन्शन वाढीवर नवीन नियमांचा काय परिणाम आहे पहा मित्रांनो. सरकारच्या नुकत्याच घेतलेल्या निर्णयामुळे पेन्शनमध्ये वाढ होताना दिसत आहे. विशेषतः पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा थेट लाभ मिळेल. उदाहरणार्थ, 1986 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये 15% वाढ करण्यात आली आहे. 1996 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या किमान पेन्शनमध्ये 20% वाढ झाली आहे. 2006 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार अधिक लाभ मिळत आहे. महागाई भत्ता डीएमध्ये काय बदल आहे पहा मित्रांनो. निवृत्ती वेतनधारकांसाठी महागाई भत्ता हा महत्त्वाचा घटक आहे जो काळानुसार बदलत राहतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.